एक मोठी बातमी आपल्या समोर येते. जालिंदर सुपेकरांचं आकाशी कनेक्शन, वाल्मिक कराडला बीड कारागृहात ठेवण्यात महत्त्वाची भूमिका, अंजली दमानियांचा आरोप. वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येसाठी कारणीभूत असणाऱ्या मुळशीतील हगवणे कुटुंबियांचे नातेवाईक असणारे पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्याबाबत आता एका एकापाठोपाठ एक धक्कादायक गोष्टी समोर येताना दिसत आहेत. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याला बीड जिल्ह्यातील कारागृहात ठेवण्यात जालिंदर सुपेकर यांनी महत्त्वाची भूमिका होती, अशी माहिती माझ्यापर्यंत आल्याचं वक्तव्य सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलंय. जालिंदर सुपेकर यांच्याकडून प्रत्येक जेलमध्ये पैशांची मागणी केली जाते. सुरेश धस यांनी सुद्धा आता सुपेकर यांनी तीनशे कोटींची मागणी होती असा आरोप केलाय. त्यामुळे यावर आता अनेक खुलासे होतील. गन लायसन्स प्रकरणात सुपेकर यांनी पैशांची मागणी केली होती. सुपेकर आणि पुण्याचे तत्कालीन आयुक्त अमिताभ गुप्ता या दोघांनी शस्त्र परवान्यांचे वाटप करण्यात प्रचंड प्रमाणात पैसे खाल्ले आहेत. मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी लावली आहे. सहाशे प्रकरणं अशी आहेत ज्यात पैसे खाल्ले गेले आहेत. यापैकी तीनशे प्रकरणाचा अहवाल गृह विभागासमोर आला आहे. याची माहिती घेण्याचा मी प्रयत्न करते आहे. अनेक प्रकरणे बाकी आहेत, यातून आता अनेक खुलासे होतील असं अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी अठ्ठावीस डिसेंबरला आदेश दिले होते, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करा. वाल्मिक कराड याची संपत्ती अजून जप्त केली नाही. सध्या त्याला पाठीशी घालण्याचे प्रकार समोर येत आहेत. देशमुख प्रकरणात अजूनही कृष्णा आंधळे याला अटक नाही, त्याचे मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले नाहीत. वाल्मिक कराडला मोक्कामधून बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. उद्या जाऊन तो भाजपमध्ये प्रवेश करू शकतो असंही अंजली दमानिया यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही काही पत्रव्यवहार केला आहे.
अठ्ठावीस डिसेंबरलाच मुख्यमंत्र्यांकडनं हे आदेश दिले गेले होते, म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी, की सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करण्यात यावी. यानंतर जेव्हा वाल्मिक कराडला एकतीस डिसेंबरला अटक झाली तेव्हा सुद्धा सीएमचे ऑर्डर्स होते की वाल्मिक कराड यांची पण संपत्ती जप्त करण्यात यावी. आत्ताच्या घटकेला ते करत असतील तर आनंदच आहे. सहा महिने संपत्ती जप्त करायला तर किती महिने ते आरोप पूर्ण सिद्ध व्हायला आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई व्हायला आनंदी आनंद आहे. बघू आपण पुढे काय होतं, पण लढा मात्र चालूच राहणार आहे.
पाठीशी घातलं जात आहे सहा महिने लागले.
बोट मोठ्याच्या मोठ्या प्रमाणावर. एवढंच नाही, मी जे दहा जणांची नावं दिली होती ते शिवलिंग मोराळे असो, ते बाकीचे लोक असो, त्या सगळ्यांवर आज तगायत त्यांचे नाव मोबाईल जप्त झाले. आणि ज्या ज्या लोकांनी कराडला बाहेर राहण्यात, पळण्यात मदत केली होती ती सगळी आत्ताच्या घटकेला वैष्णवीमध्ये अटक झाली आहे. पण ह्या केसमध्ये जेव्हा कराडला अटक झाली तेव्हा यांच्यापैकी कोणालाही अटक केली गेलेली नाही.
कारण त्यांना डायरेक्शन्स देणारे धनंजय मुंडे होते. त्यांचे जर व्हॉट्सॲप, त्यांचे मोबाईल जप्त झाले तरीही व्हॉट्सॲप चॅट थेट धनंजय मुंडेंपर्यंत जाईल, म्हणून त्यांना कोणालाही अटक आजपर्यंत झालेली नाही आहे. ते मी धनंजय देशमुखना तेच सांगितलंय, पुण्याचं उदाहरण देऊन सांगा की तिथे त्या लोकांना अटक झाली पण इथे मात्र अटक झालेली नाही आहे. ते या गोष्टी झाल्या पाहिजेत. तर थेट हे हात मी किंवा कृषी घोटाळा मांडण्याची सुद्धा गरज नाही. कराडची आणि यांची सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट किती होती या थेट गोष्टी व्हॉट्सॲप चॅटमधनंच त्यांच्या समोर येतील.
Bureau report, S B N Marathi, Beed.